शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी आपला विश्वासू कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या युट्यूब चॅनलमध्ये. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ पुन्हा एकदा ऊस पिकावरती असणार आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे ऊस पिकामध्ये पांढऱ्या माशीचं नियंत्रण आपल्याला कशा प्रकारे करायचं आहे. मागील काही दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला ऊस पिकातील पांढऱ्या माशीचे फोटो पाठवलेले आहेत आणि आमचे एक सहकारी आहेत माझ्यासोबत BS ॲग्रीसाठी ते कोल्हापूरला होते, पद्माकर कोलगी त्यांचं नाव आहे. आता सध्या ते कृषी अधिकारी आहेत, खूप चांगल्या प्रकारचे कृषी अधिकारी आहेत. त्यांनी देखील मला वैयक्तिक व्हॉट्सअपला पाठवलं होतं की तुम्ही याच्यावरती एक व्हिडिओ बनवा, शेतकऱ्यांना खूप सारा प्रॉब्लेम येते. हरकत नाही, शेतकऱ्यांच्या विनंतीला, सर्व कृषी तज्ञांच्या विनंतीला मान ठेवून आपण आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला ही माहिती आवडली तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक महत्त्वाची सूचना, तुम्हाला आता माहितच आहे की आपण ऊस पिकाचं लागवड ते काढणी आणि खोडवा व्यवस्थापनाचं एक शेड्यूल बनवलेलं आहे, जे तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे PDF स्वरूपामध्ये. याची किंमत आहे 199 रुपये, जे तुम्ही खाली दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकवरती क्लिक करून ऑनलाईन पेमेंट करून तुमच्या व्हॉट्सअपवरती PDF स्वरूपामध्ये मिळवू शकता. याच्यामध्ये इतकी सारी माहिती आहे. शेड्यूल बद्दल तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल किंवा याच्याबद्दल काही शंका असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. सूचना समाप्त झालेली आहे, लगेच वळूया आपल्या मुख्य विषयावरती. मित्रांनो, व्हिडिओमध्ये सुरुवातीला पांढऱ्या माशीचा परिचय करून घेऊया की पांढरी माशी नेमकी काय आहे. बघा, तुम्हाला तर माहित आहे की ऊस पीक हे महाराष्ट्रातील नव्हे भारतामधील प्रमुख नगदी पीक आहे, म्हणजे कॅश क्रॉप आहे. ऊसावरती जर आपण तसा रिसर्च केला तर 288 वेगवेगळ्या प्रकारच्या किडी येतात, परंतु त्याच्यामधले एक प्रमुख कीड म्हणजे हुमणी आहे आणि दुसऱ्या नंबरची कीड म्हणजे पांढरी माशी आहे. जर पांढरी माशी तुमच्या ऊस पिकावरती आली तर उत्पादनामध्ये जवळपास 26 ते 86% घट तुम्हाला मिळू शकते. होय, जर प्रादुर्भाव लवकर कंट्रोल झाला तर 20 ते 25% नुकसान होतं, पण प्रादुर्भाव जर वाढला तर ह्याच्यामध्ये एवढी कॅपॅसिटी आहे या पांढऱ्या माशीमध्ये जी तुमच्या ऊस पिकाचं 85 ते 86% पर्यंत नुकसान करू शकते. साखरेमध्ये जर घट पाहिली तर जवळपास 1.4 ते 1.8% पर्यंतची घट होऊ शकते, अशा प्रकारचे त्या ठिकाणी रिसर्च झालेला आहे. तर प्रादुर्भावाची कारणे काय आहे? तुमच्या ऊस पिकामध्ये पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव होतो का ते बघा. पाण्याचा ताण किंवा साचलेले पाणी, जर पाण्याचा जास्त ताण पडला असेल प्लॉटला किंवा प्लॉटमध्ये अति पावसामुळे असेल किंवा तुम्ही दिलेल्या अतिरेक पाण्यामुळे असेल, जर पाणी साचून राहत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी पांढऱ्या माशीचं संक्रमण होतं. नत्रयुक्त खतांचा जर तुम्ही अतिवापर केला असेल, संतुलित खत व्यवस्थापन नाही केलं, युरिया जर तुम्ही भरमसाठ दिला असेल तरी देखील तुम्हाला किडीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. जास्त काळ त्या ठिकाणी जर ढगाळ, उष्ण आणि जास्त आर्द्रता असलेलं वातावरण आलं असेल तर नक्कीच ऊस पिकामध्ये या किडीचा प्रादुर्भाव होतो.
जर जास्तच लांब आणि रुंद पानाचं वाण असेल किंवा खोडव्यामध्ये जर तुम्ही खूप कमी प्रकारचं व्यवस्थापन केलं, म्हणजे खोडव्याकडे जर दुर्लक्ष केलं असेल तरी देखील तुम्हाला त्या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आढळू शकतो. आणि पावसाळ्यात जास्त प्रमाणात पावसाची उघडीप किंवा खंड जर पडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव येऊ शकतो. जेणेकरून एकंदरीत काय, जर वातावरण विपरीत असेल किंवा आपण जर त्या ठिकाणी पाण्याचा अतिरेक केला, नत्रयुक्त खतांचा अतिरेक केला तर नक्कीच तुम्हाला पांढऱ्या माशीचा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर हा झाला परिचय, ही झाली प्रादुर्भावाची कारण. आता पुढे जाऊया आणि ओळखूया की ही पांढरी माशी बाबा आपल्या ऊस पिकावरती आलेली आहे, तुम्ही कशा प्रकारे ओळखू शकता. बघा, याचा प्रौढ जर बघितला तर तो फिक्कट पिवळसर शरीर असलेला असतो आणि त्याला पांढरे पंख त्या ठिकाणी असतात. बाल्यावस्थेत जर बघितले तर सुरुवातीला पिवळसर, नंतर करडसर आणि शेवटी पांढऱ्या चिकट पदार्थाने झाकलेली ही कीड आपल्याला पाहायला मिळते. एका पानांवरती जवळपास तुम्हाला 5000 कोश या किडीचे आढळू शकतात. पानांच्या मागच्या बाजूला काळसर रंगाच्या छटा आपल्याला पाहायला मिळतात. अशा प्रकारे पूर्ण पान भरलेलं तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येतं पांढरी माशीचा प्रादुर्भाव झाला तर. हे बघा, तुम्हाला ऊस पिकावरती लोकरी मावा आणि पांढऱ्या माशीमध्ये थोडंसं साम्य दिसू शकतं लक्षणामध्ये, परंतु पांढरी माशी स्पष्ट तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. काळपट छटा आणि पांढरे ठिपके तुम्हाला जर दिसले तर नक्कीच तुम्ही समजू शकता की त्या ठिकाणी पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव आहे. नुकसानीचा प्रकार जर बघूया की कशा प्रकारे नुकसान त्या ठिकाणी करते. रसशोषक किडीमुळे पाने पिवळी पडतात, गुलाबी पडतात, निस्तेज होतात आणि त्या ठिकाणी शेवटी वाळून जातात. ऊस कोरडा पडतो, वाढ आपल्याला खुंटलेली दिसून येते. पानांवरती काळी बुरशी आपल्याला त्या ठिकाणी वाढलेली दिसून येते. मी म्हणलं ना काळ्या छटा दिसतात, तर ते काळ्या बुरशीमुळे होतात. प्रकाश संश्लेषणामध्ये अडथळा निर्माण होतो, म्हणजेच काय तर प्रकाश संश्लेषण होत नाही म्हणजे काय, अन्न तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. ऊसाची जाडी असेल, लांबी असेल, ही आपल्याला खुंटलेली दिसून येते. आणि मुख्यतः ऑगस्ट ते डिसेंबर काळामध्ये आपल्याला ऊस पिकावरती या पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जास्त दिसून येतो. अशा प्रकारचा प्रादुर्भाव तुम्हाला पांढऱ्या माशीचा दिसू शकतो. ही पांढरी माशी असते. हे सगळे जर जवळून बघितलं तर हा छटा सर्व तुम्हाला पांढऱ्या माशीच्या पाहायला मिळतात तुमच्या ऊस पिकावरती. तर नुकसानदायक कीड आहे, वेळीच कंट्रोल करणं गरजेचं आहे. पहिले जास्त प्रादुर्भाव होत नव्हता पांढऱ्या माशीचा. तसं तर ऊस बघितलं तर हार्ड क्रॉप आहे, रसशोषक किडीचा जास्त प्रॉब्लेम नसतो, परंतु पाठीमागच्या 4 ते 5 वर्षामध्ये आपल्याला पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव खूप वाढलेला दिसून येतो ऊसावरती. मित्रांनो, याच्यानंतर आपण पांढऱ्या माशीचा ऊस पिकावरचा जीवनक्रम समजून घेऊया. बघा, पिलाची जर अवस्था बघितली तर ती पिलाची अवस्था 15 ते 30 दिवसांची असते. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या 4 पिलाच्या वेगवेगळ्या अवस्था असतात. कोश अवस्था 10 ते 15 दिवसाची असते आणि प्रौढ अवस्था एकंदरीत 24 ते 48 दिवसाची असते. म्हणजे एकंदरीत या किडीचा जीवनक्रम पाहिला तर तो 24 दिवसापासून 45 दिवसांचा असतो आणि एका वर्षामध्ये पांढऱ्या माशीच्या ऊस पिकावरती जवळपास 9 पिढ्या त्या ठिकाणी डेव्हलप होऊ शकतात. त्यामुळं ह्याच्या वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचं नियंत्रण करणं गरजेचं आहे, कारण जर तुम्ही खोडवा घेत असाल, निडवा घेत असाल तर 100% ही कीड तुम्हाला पुढच्या पिढीमध्ये ऊसाच्या 100% त्या ठिकाणी घातक ठरणार आहे. उपाय, सगळ्यात महत्वाची गोष्ट, या किडीला फक्त रासायनिक कीटकनाशकांचा नाही तर आपल्याला एकात्मिक पद्धतीने उपाययोजना करणं गरजेचं आहे. एकात्मिक म्हणजे काय की शक्य तेवढ्या बाजूने आपल्याला त्याच्या उपाययोजना करायच्या आहेत. शेतात पाण्याचा योग्य निचरा करा, पाणी कमीत कमी साचून राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. खतांच्या शिफारशीनुसार वेळेवर नियोजन करावे. शेड्यूल यासाठी गरजेचं असतं की तुम्ही खत व्यवस्थापन जर चांगलं केलं तर कीड रोगाचा प्रॉब्लेम पण कमी येतो, उत्पादन पण वाढतं. त्यामुळे कुठल्या वेळेस किती खत टाकायचे, कसं टाकायचे हे सर्व आपल्या शेड्यूलमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. नत्रयुक्त खतांचा अतिशय संतुलित वापर करायचा आहे. सगळ्यात स्वस्त असतं युरिया आणि सगळ्यात घातक असतो युरिया. म्हणजे 200-250 रुपये तुम्हाला 250, 260, 270 रुपयाला बॅग आहे, परंतु शेतकरी काय करतो, स्वस्त आहे म्हणून भरपूर टाकण्याच्या भानगडीत पडतो, लगेच हिरवगार पीक होते, वाढ चांगली होती, परंतु युरियाचा जर अतिरेक झाला मित्रांनो तर नक्कीच कीड रोगाचा प्रॉब्लेम वाढू शकतो. शेंड्याजवळ अंडी कोश असलेली पाने आपल्याला तोडून जाळायचे आहेत आणि जमिनीत त्या ठिकाणी पुरून टाकायचे आहेत. आता हे ऊस पिकामध्ये प्लॉट मोठा असेल तर शक्य होत नाही, सुरुवातीच्या अवस्थेमध्ये थोडा प्रॉब्लेम असेल तर हे तुम्ही करू शकता. खोडवा आपल्याला चांगल्या प्रकारचं व्यवस्थापन करायचं आहे. बरेच शेतकरी लागणीमध्ये फक्त लक्ष देतात, खोडव्यामध्ये तेवढं लक्ष देत नाहीत. खोडवा म्हणजे काय असतो की लागणीमध्ये आलेल्या कीड रोगांना पसरण्यासाठी एक चांगला सुटेबल पिरियड असतो, त्याच्यामध्ये तुम्हाला खूप चांगलं लक्ष करायचंय. कीडग्रस्त ऊस तोडणीनंतर पाचट जाळा. पाचट जाळण्याला बराच माझा देखील विरोध आहे, परंतु जास्त किडीचा प्रॉब्लेम असेल तर सगळ्यात उत्तम बेस्ट पर्याय असतो ती कीड समूळ नष्ट करण्याचा. पट्टा पद्धतीने लागवड केल्यास फवारणी सोयीची होते आणि हवेचा प्रवाह चांगला होतो, म्हणून शक्य तितकं आपल्याला पट्टा पद्धतीचा अवलंब करायचा आहे. हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश त्या ठिकाणी बेडपर्यंत जातो, वेगवेगळ्या किडींच्या अवस्था त्या ठिकाणी निसर्गात मारल्या जातात, म्हणून पट्टा पद्धतीचा अवलंब करा. कमी बळी पडणारे वाण निवडा, जसं की को 285, कोएस 835 आणि कोएस 1158. तर एकंदरीत ह्या व्यवस्थापनाच्या उपाययोजना आहेत. स्क्रीनचा एक स्क्रीनशॉट काढून घेऊया. जैविक मध्ये देखील तुम्ही उपाययोजना करू शकता, डायरेक्ट रासायनिक वरती जाऊ नका. जैविक मध्ये तुम्ही काय करू शकता, प्लॉट लहान असेल तर पिवळे चिकट सापळे त्या ठिकाणी बसवून घ्या. आता हे दोन पर्याय जर तुमच्या जवळ कृषी विज्ञान केंद्रात असतील किंवा कृषी दुकानात कोणी ठेवले असतील तर ते बघा. आता क्रायसोपला कार्निया ह्यांचे एकतर तुमच्याकडे 1000 प्रौढ किंवा 2500 अंडी तुम्हाला प्रति हेक्टरी प्लॉटमध्ये त्या ठिकाणी लावणं गरजेचं आहे किंवा सोडणं गरजेचं आहे, पण शक्यतो हे मिळणं थोडंसं अवघड आहे. आता इन्सारिया किंवा एरिटोसिरस हे परोपजीवी कीड सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी सोडू शकता. आता हे दोन पर्याय मित्रांनो जरा थोडेसे मुश्किल आहेत, याच्याकडे दुर्लक्ष करा, कारण विद्यापीठ जरी शिफारस करत असलं तर सर्वसामान्य शेतकऱ्याला हे थोडंसं मिळणं मुश्किल आहे.
पिवळ्या चिकट सापळे बसवा आणि कडुनिंबाचा नीम ऑइल तुम्ही 10,000 ppmचं त्या ठिकाणी 4 ते 5 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून ऊस पिकावरती चांगल्या प्रकारची फवारणी त्या ठिकाणी करू शकता. खूप चांगले रिझल्ट तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकतात. ऍक्च्युअली 10,000 ppmचं प्रमाण 2 मिलीचंच आहे, परंतु ऊस हार्ड पीक आहे, तुम्ही 4 मिलीपर्यंत 5 मिलीपर्यंत घेतलं तरी देखील तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतात. कारण मार्केटमध्ये नीम ऑइल ओरिजिनल भेटणं थोडंसं अवघड आहे. आता मला कोणाला टार्गेट करायचं नाही, परंतु ती सध्याची परिस्थिती आहे. ठीक आहे, नीम ऑइलचा तुम्ही वापर करा. गरज असेल तर 15 दिवसाच्या अंतराने 2 फवारण्या करा. मित्रांनो, नीम ऑइल अतिशय सुरुवातीच्या अवस्थेमध्ये वापरा, शक्यतो प्रिव्हेंटिव्ह मध्ये वापरा. जर जास्त प्रॉब्लेम असेल तर नीम ऑइलच्या भानगडीत पडू नका, तुम्हाला रिझल्ट तेवढे मिळणार नाहीत. रासायनिक कीटकनाशकांमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. बघा, बायरचं कॉन्फिडर आहे, तुम्ही अर्धा मिली प्रति लिटर घेऊ शकता. धानुकाचं फॅक्स आहे, 2 मिली प्रति लिटर पाण्यामध्ये घेऊ शकता. सिंजेंटाचं इकालक्स म्हणून एक येतं, 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. टाटाचं ॲसेटाप म्हणून येतं, 1.5 ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी घेऊ शकता. आणि बेस्ट ॲग्रोलाईफचं रॉनफिन तुम्ही घेऊ शकता 2 मिली प्रति लिटर पाण्यासाठी. काही औषधांचं लेबल क्लेम आहे, म्हणजे शिफारस आहे, काहींचं नाही, परंतु फार्मर प्रॅक्टिसमध्ये या सर्व कीटकनाशकांचे रिझल्ट ऊस पिकावरती पांढऱ्या माशीच्या नियंत्रणासाठी खूप चांगले मिळालेले आहेत. याच्यासोबत तुम्ही एखादं टॉनिक मिसळू शकता, स्ट्रेस कमी करणारे एखादं औषध मिसळू शकता, स्टिकर मिसळून तुमच्या प्लॉटवरती फवारणी करू शकता. गरज पडल्यास 10 ते 15 दिवसाच्या अंतरानं दुसरी फवारणी करा. थोड्या प्रमाणात प्रादुर्भाव असेल तर पहिल्या फवारणीत कंट्रोल होईल, परंतु लगेच 7 ते 8 दिवसानंतर, जास्तीत जास्त 10 दिवसानंतर दुसरी फवारणी त्या ठिकाणी करावी लागेल. याचा देखील एक स्क्रीनशॉट काढून घ्या. पुन्हा एकदा सांगतो, आपण उपायामध्ये काही व्यवस्थापनाचे उपाय बघितलेले आहेत, काही जैविक उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत आणि रासायनिक कीटकनाशकांमध्ये देखील भरपूर सारे ऑप्शन तुम्हाला मी दिलेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही ऊस पिकावरती पांढऱ्या माशीचं खूप चांगल्या प्रकारे कंट्रोल करू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काय वापरत असाल, तुमच्याकडे कुठलं कीटकनाशक असेल ज्यानं तुम्हाला चांगले रिझल्ट मिळालेले असतील, तर कमेंट्स बॉक्समध्ये मला कमेंट्स करून नक्की सांगा. जाता जाता एक सूचना मित्रांनो, भरपूर सारे शेतकरी काहीही त्या ठिकाणी फवारणी करत आहेत, म्हणजे तणनाशकांचं कॉम्बिनेशन करत आहेत, कीटकनाशकांचं कॉम्बिनेशन करत आहेत रिझल्ट येण्यासाठी, तर ते करणं टाळा, कारण तुम्ही निसर्गाच्या विरोधात जाताय. समजा एखादी कीड तुम्ही आता 2 वेगवेगळ्या कीटकनाशकांचं घातक प्रमाण घेऊन कंट्रोल केली, तर पुढच्या वर्षी तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्त घातक कीटकनाशक लागणार आहे. याचं नुकसान तुम्हालाच होणार आहे, पुढच्या वर्षी खर्च जास्त येणार आहे आणि ती कीड अडॅप्ट होणार आहे तुम्ही दिलेल्या वेगवेगळ्या रासायनिक कीटकनाशकांना. त्यामुळं निसर्गाच्या विरोधात जाऊ नका, एकात्मिक पद्धतीने उपाययोजना करायला शिका. आपल्याला रासायनिक आणि जैविक अशी दोन्ही पद्धतीची सांगड घालायची आहे. न चुकता प्रत्येक पिकामध्ये 60% रासायनिक, 40% जैविक करायचंच आहे. बाकी काही गरज लागल्यास स्क्रीनवरती मी व्हॉट्सअप नंबर दिलेला होता, त्याच्यावरती संपर्क करा. आणि पुन्हा एकदा कळकळीची विनंती, ऊस पिकाचं शेड्यूल खरेदी करा आणि कृषी डॉक्टरच्या पुढच्या वाटचालीसाठी त्या ठिकाणी हातभार लावा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.